नमस्कार मित्रांनो, राहुलभाई पाटील mathur बैलाचे मालक यांनी एक बिनजोडचा बॅड बॅनर मित्रांनो सोडलेला आहे, तो आपण या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आपल्याला या चॅनलद्वारे मिळत राहतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. कैलासवासी पंढरीशेठ फडके व कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांच्या स्मरणार्थ व हर हर महादेव यात्रेनिमित्त भव्य बिनजोड bailgada sharyat गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता मित्रांनो ही बिनजोड पिंगळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी होणार आहे. या मैदानाचं आयोजन ब्रह्मा पैलवान कुमटे यांनी केलेलं आहे आणि मित्रांनो, हे पारंपरिक आणि दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजीच होणारं भव्य असं बिनजोडचं मैदान आहे. या मैदानामध्ये मित्रांनो आपला आवडता बिनजोडचा बादशाह mathur हा शंभर टक्के पळता पळायला येणार आहे, हे आपल्याला तर माहीतच आहे मित्रांनो, कारण काल राहुलभाई पाटील यांनी स्वतः एक व्हिडिओद्वारे हे सांगितलेलं होतं की उद्या mathur आपल्याला पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या या बिनजोड मैदानामध्ये शंभर टक्के पळायला येणार आहे. बिनजोड ओपन चॅलेंज कुमार रणवीर राहुलभाई पाटील, आडवली कल्याण, साईट उजवी, रक्कम बावीस गोंडे, बावीस बादले आणि बावीस बोकड अशा प्रकारचं बॅनर मित्रांनो mathur बैलाचे मालक राहुलभाई पाटील यांनी ओपन चॅलेंज देऊन बिनजोडसाठी सोडलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, राहुलभाई यांनी परवा दिवशीही झालेल्या एका बिनजोड मैदानामध्ये mathurचा बॅनर सोडला होता. त्या ठिकाणी बावीस गोंड्यांची शर्यत मित्रांनो झालेली होती आणि या उद्याच्या पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या मैदानासाठी जवळपास मित्रांनो बेचाळीस गोंडे म्हणजे एके एकवीस लाख रुपये या रकमेची ही मन बिनजोड शर्यतीचा बॅनर मित्रांनो राहुलभाई पाटील यांनी सोडलेला आहे. तर मित्रांनो, बेचाळीस गोंडे म्हणजे प्रत्ये बरेच जण विचारत असतात की बेचाळीस गोंडे म्हणजे किती, तर मित्रांनो एक गोंडा म्हणजे पन्नास हजार रुपये ही रक्कम धरली जाते, म्हणजेच एकवीस लाख रुपये या रकमेची ही मोठी अशी बिनजोड ओपन चॅलेंज देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो टीप देण्यात आलेली आहे की महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या, आम्हाला डाव्या साईडनं जोड द्या, ही फाटी शंभर टक्के फिक्स राहील. त्याचबरोबर मित्रांनो आणखी एक टीप देण्यात आलेली आहे, ज्यांना दोन्ही साईडने शर्यत करायची आहे त्यांनी आधी एका साईडने खेळा, नंतर आम्ही दोन्ही साईडने खेळू असं या बॅनरमध्ये मित्रांनो सांगण्यात आलेलं आहे. घाटावर होणारी ही सर्वात मोठी बिनजोड मित्रांनो राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही बिनजोड पंधरा ऑगस्ट रोजी आपल्याला पाहायला मिळेल का किंवा mathurला कोणता जोड होईल का, हे मला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.